हाय हॅलो सगळ्यांना, कसं आहे सगळे? मजेत ना? तर आज आहे दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनतेरस. तर धनतेरसच्या दिवशी आज आणि गवळण्या घालण्याचा देखील दुसरा दिवस. तर सकाळी सकाळी 6:30 वाजले तरीसुद्धा एवढं कोवळं ऊन पडलं आहे. तर पहिल्यांदा शेणाने छान असं सारवून घेतलं जेवढ्या गवळण्या घालायच्या तेवढा एरिया. आणि त्याच्यानंतर हे पहा इकडे मामांनी ताजं ताजं शेण आणून टाकलं आहे आणि त्याच्या गवळण्या घालते मी इकडे. काल 6 घातल्या होत्या आणि आज त्याच्यापेक्षा जास्त घालतात, 6-7 असे रोज 1-2 1-2 अशा वाढवले जातात. ज्याच्याकडे पद्धत आहे गवळण्या घालायची त्यांना माहितीच असेल आणि ज्यांच्याकडे नाही त्यांना देखील कोण असं पाहिले असतील ना. तर हे पहा गवळण्या घालून झाल्यात माझ्या. आणि म्हणलं आता शेणाचा सारवणे नाही पण सडा टाकून घ्यावा म्हणून हे पातेलं थोडं पाणी घेतलं आणि शेणाचं सगळं बारीक करून घेतलं शेण आणि त्याचा सडा मारून घेते. तर जिजाबाईचं चाललं आहे आमच्या मध्ये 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 करणं, तिला कोण काय करत असेल तेच करायचं असते पहा. आणि त्याच्यानंतर मस्त अशी रांगोळी काढून घेतली. शेणाच्या सड्यावर जी रांगोळी काढली की खूप छान आणि एकदम अट्रॅक्टिव्ह दिसते. तर हे पहा रांगोळी झाली छोटीशी काढून, गवळ्यांच्या कडेने पण झाली, त्यांना हळदी कुंकू वाहून झालं, फुले फुले घालती आता. छान अशी बाहेरची तर पूजा झाली. त्याच्यानंतर फराळीचं बनवायचं होतं, बाकीची कामं उरकली, जेवण वगैरे झालं ना. आता लागलो चकली बनवायला. हे पहा मस्त अशी चकली, चकलीचे तीळ आमचे जास्त झालेत बरं का. आणि हे पहा कशी दिसते चकली तीळ. आणि त्याच्यानंतर चकली झाली की लगेच मी शेव करायला घेतली. कशी झाली आमची चकली आणि शेव नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे पहा शेव करून घेतली. आणि त्याच्यानंतर चिवड्याचा काय मी व्हिडिओ नाही घेतला, राहिला तो व्हिडिओ घ्यायचा. तर अशा प्रकारे आज 3 आयटम केले. आणि त्याच्यानंतर पूजेची पण तयारी करायची होती. ह्या कामालाच इतका वेळ लागला की पूजा मग तोपर्यंत दिवस मावळस्तोवर कसा वेळ गेला कळालंच नाही कामामध्ये. त्याच्यानंतर पूजेची तयारी केली आणि धनतेरसची पूजा मांडायची होती आज.
तर दिवाळीचे फराळ बनवता बनवता कसे दिवस पटापट निघून जातात कळतच नाही. तर हे पहा, आधी मस्त असं चौरंगात ब्लाऊज पीसचा कपडा हातरून घेतला, त्याच्यावर तांदळाचे आरा तांदूळ टाकून त्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं तांदळावर आणि त्याच्यानंतर कलशाची स्थापना करायची असते धनतेरसच्या दिवशी. जल म्हणजे आपल्या तांब्यामध्ये पाणी आणि त्याच्यामध्ये पानं आणि नारळ अशा प्रकारे पूजा करून घेतात. तर हे पहा, छान असा आमच्याच झाडाचा नारळ आहे हा आणि पूजेची तयारी चालू आहे. त्याच्यानंतर जे काही 5 धान्य असतात आपले महत्त्वाचे घरात, आता हे धान्य आमच्या घरातच पिकवलेले आहेत बरं का सगळे धान्य. तर एक पहिलं म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट धन्याचं एक, तांदळाचं आणि पैसे नाणे जे असतात ते भरून एक ठेवलं आहे, गहू आणि ज्वारी. अशा प्रकारे 5 धान्यांच्या राशी भरून ठेवल्या आहेत. परत पाण्याचा विडा, मंगळसूत्र वगैरे वाहून घेतलं. त्याच्यानंतर या धावपळीच्या आणि गडबडीच्या ह्याच्यात रांगोळी काढायला वेळ नाही भेटणार, याच्यासाठी मी मस्त अशा रांगोळ्या आधीच रेडी करून ठेवल्या होत्या. हे पहा, पावलांच्या रांगोळ्या आणि धनतेरस हे लिहिलेली रांगोळी अशा प्रकारे मी रेडी करून ठेवली होती आणि त्याच्यामुळे माझं काम खूप सोपं झालं. आणि पहा किती छान प्रकारे मी ही रांगोळ्या सहज अशा ठेवू शकते आणि किती छान दिसतात बघा, ना पुसायची चिंता ना खराब होण्याची. तर खूप अशा छान दिसतात त्या रांगोळ्या. फुलं वगैरे वाहून घेतली आणि हे जे छोटे रेडीमेड दिवे जे असतात ते आणले होते, तर ते लावून घेतले. मस्त असं छान वाटलं, अगदी अगदी फ्रेश वाटतं. एखादा सणाची आपण पूजा करतो घरामध्ये तर अगदी फ्रेश वातावरण होतं. आणि त्याच्यानंतर यमदीपदान देखील होतं. यमदीपदानाचे दिवा करून आम्ही दक्षिण दिशेला देखील ठेवून घेतला, त्याचा व्हिडिओ नाही घेतला मी. तर कशी वाटली आजची पूजा देखील कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
Dhanteras का दिन भक्तों होता है बड़ा ही खास। कृष्ण पक्ष की त्रयोदशी तिथि और कार्तिक है मास। धन और धान के लिए है इस दिन पूजा होती। सोए भाग्य जगाती है, रहना किस्मत खोटी। बड़े ही चाव से इस दिन को हम सब।